आपल्याबरोबर आहेत vandana suyavanshi. मॅडम, आज एक तक्रार आली की जो मोबाईल वापरला गेला तो ईव्हीएमशी कनेक्टेड होता, त्याच्यावर ओटीपी येत होता. नेमकं काय आहे हा सगळा प्रकार? तो ओटीपी कुठच्या संदर्भातला होता?
मुळात ही तक्रार नाही आहे, ती एका वर्तमानपत्राने खोडसाळपणे छापलेली बातमी आहे, चुकीची बातमी आहे. कुठल्याही पद्धतीने ईव्हीएमवर ईव्हीएम उघडण्यासाठी, अनलॉक करण्यासाठी जे त्यांनी म्हणलं आहे त्याच्यासाठी ओटीपी येत नाही. ईव्हीएम हा सेल्फ स्टँड अलोन डिव्हाइस आहे, ते इंडिपेंडंट आहे, कुठल्याही वायर्ड किंवा वायरलेस कनेक्टिव्हिटी त्याला नसते आणि ईव्हीएम कुठल्याही पद्धतीने हॅकही होऊ शकत नाही. त्याच्यामुळे जो ओटीपी आणि ईव्हीएम हा जो संबंध आहे तो तद्दत खोटा आहे आणि तो चुकीचा आरोप आहे.
आपल्याकडनं जी एफ आय आर नोंदवण्यात आली आहे, तक्रार देण्यात आली आहे पोलिसांमध्ये, त्याच्यामुळे E T P B M S आणि एनकोर सिस्टम या संदर्भातलं सांगण्यात आलं, दोघांमधला फरक काय?
असं काही नाही, म्हणजे आम्ही सांगितलं हे आहे की कुठल्या कारणास्तव मोबाईल आतमध्ये अलाउड होते त्याची की ईटीपीबीएमएसला स्कॅन करायला लागतो किंवा याला एनकोरचं जे आमचं डेटा एंट्रीचं लॉग इन आहे त्याला ओटीपी येतो, त्याच्यासाठी हे अलाउ केलेले होते.
E T P B M S कशा प्रकारे काम करतं किंवा त्याची काउंटिंग कशी केली जाते?
त्याचं स्कॅनिंग होतं आणि सगळे व्हॅलिड इनव्हॅलिड डिफरन्शिएट करून नंतर त्याचं आपलं जे रेग्युलर पोस्टल बॅलेट आहे, कागद मतपत्रिका ज्या नेहमी असतात त्याच्याप्रमाणे त्याचं काउंटिंग होतं.
गुरव यांच्याकडे जो मोबाईल होता तो त्यांचा खासगी मोबाईल होता का election commission चा होता आणि तो त्यांना परवानगी होती का?
खासगी होता आणि जोगेश्वरी एकशे अठ्ठावन्न जे विधानसभा मतदारसंघ आहे त्याचे जे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी त्यांनी कळवल्यामुळे त्या कळवल्याप्रमाणे त्यांना ते अलाउ केला होता.
मॅम, पोलिसांकडे तपास सुरू आहे, त्यांनी सीसीटीव्ही मागितले आहेत, त्यांना ते दिले जातील का?
नाही, सीसीटीव्ही फुटेज हे कोर्टाच्या आदेशाशिवाय कोणालाही देऊ आदेशाशिवाय देता येत नाही, त्याच्यामुळे इतर कोणालाही देण्याचा तो आदेशाशिवाय कोणालाही देण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
मॅम, election commission द्वारा कडून या प्रकरणात पुढे काही कारवाई करण्यात येणार आहे का, इंटरनल इन्व्हेस्टिगेशन किंवा काही?
आम्ही संबंधित वृत्तपत्राला नोटीस दिलेली आहे. I P सीच्या सेक्शन फोर नाईन्टी नाईन आणि फाईव्ह झिरो फाईव्ह प्रमाणे ती नोटीस दिलेली आहे.
निश्चितच तर जे संबंधित वृत्तपत्र आहे त्यांना नोटीस देण्यात आलेली आहे आणि ओटीपीचा आणि ईव्हीएमचा काहीही संबंध नाही. ओटीपी फक्त एनकोरमध्ये डेटा एंट्रीसाठी वापरला जातो असं स्पष्ट पणे म्हणणं जे आहे ते election commission चं आहे. कॅमेरामॅन नितीन वर्णे, दीपेश त्रिपाठी, मुंबई तकसाठी, मुंबई.